नमस्कार. मागे एक सांगितलेलं टॉपिकमध्ये आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये बघितलेलं की 5 स्किल्स जे high income साठी गरजेचे आहेत, म्हणजे जे जॉबमध्ये आहेत म्हणा किंवा ज्यांचं शिकण्याची सुरुवातीपासूनच आवड निर्माण करायचं, त्याच्यासाठी आपण व्हिडिओ बनवला. आजच्या व्हिडिओमध्ये आहे ना, मी त्यावेळी बोललेलो की ज्यांना नवीन काय गोष्टी शिकण्यासाठी म्हणजे मेंदूचा वापर जिथे जास्त करावा लागतो त्या गोष्टीचा कंटाळा येतो, तर त्यांच्यासाठी ज्यांना अंगमेहनत करून पैसा कमवायचा, तर त्याच्यासाठी आहे ना सर्वात जगामध्ये सर्वात जास्त हाय स्किल आणि कमी एज्युकेशनचे जॉब म्हणजे कुठला आहे, खाणीचा जॉब, म्हणजे कोळसा खाण, मायनिंग बोललं जातं ज्याला, गोल्ड मायनिंग म्हणा किंवा काय. आता गोल्ड मायनिंग म्हटलं की पहिलं नाव लगेच आपल्याला ऑस्ट्रेलिया आठवतं, आफ्रिका आठवतं, ओके, किंवा न्यूझीलंड आठवतं. तर त्याच्या संबंधी आहे आजचा व्हिडिओ संपूर्ण आहे. तर आता ह्या व्हिडिओमध्ये आपण काय काय बघायचं, तर तुमच्या सगळ्या माहितीसाठीच आहे की कोणते कौशल्य असले पाहिजे, कुठल्या वेबसाईट्स आहेत, कुठे शोधलं पाहिजे, त्याच्यानंतर फसवणूक कशा पद्धतीने होते, शिक्षणाची अट काय आहे, काम करण्याचे फायदे नुकसान, त्या सगळ्या गोष्टी, ओके. त्याच्यानंतर विजा प्रोसेस काय, खर्च काय, आणि बस निष्कर्ष, याच्यातून काय शिकायला मिळालं. तर पहिली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्या देशात खाणीचे काम आहे व तिथे भारतीयांना सॅलरी काय मिळते, ओके. तर पहिली गोष्ट ऑस्ट्रेलियामध्ये उच्च सॅलरी आहे, म्हणजे कमीत कमी नाही म्हणालात तरी आहे ना त्या प्रोजेक्टनुसार 10 ते 15 लाख रुपयाची सॅलरी मिळते. 10 ते 15 लाख रुपये सॅलरी, आणि ही महिन्याची आहे, ही वर्षाची नाही आहे, ओके. वयोगटासाठी लास्टपर्यंत बघत राहा, तुम्हाला समजेल वयोगट काय आहे त्याच्यासाठी. त्याच्यानंतर कॅनडामध्ये सुद्धा खाणी आहेत, त्याच्यामध्ये चांगली सॅलरी 8 ते 12 लाखापर्यंत मिळते, ओके, व महिन्याला. दक्षिण आफ्रिकामध्ये आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला तिकडे खाणीमध्ये कमीत कमी 6 ते 10 लाख रुपयापर्यंत सॅलरी मिळते. आणि दुसरं आहे सौदी अरेबियामध्ये. सौदी अरेबियामध्ये काय प्रोजेक्टनुसार, आता हे कसं असतं माहिती आहे, प्रत्येक खाणीचे प्रोजेक्शन निघालेले असतं, म्हणजे ज्यांनी मायनिंगचं प्रोजेक्ट घेतलं आहे तर त्याच्यावरती डिपेंडेड असते. तर तिथे सौदी अरेबियामध्ये 10 ते 15 लाख रुपये. आता याच्यासाठी कौशल्य कुठल्या गोष्टीची गरज आहे, तर मायनिंग इंजिनियर केलेले असतील ज्यांनी, म्हणजे त्याला काय बोलतात, भूवैज्ञानिक काहीतरी असं बोललं जातं, भूवैज्ञानिक अभियंता, ओके, त्यांना जॉब मिळू शकतं. त्याच्यानंतर मिनरल रिसोर्स मॅनेजमेंटवाल्यांना जॉब मिळू शकतो, मिनरल प्रोसेस इंजिनिअरिंगवाल्यांना जॉब मिळू शकतो, आणि त्याच्यानंतर सेफ्टी ऑफिसर, ओके, त्यांना जॉब मिळू शकतो.
मेकॅनिकल इंजिनियर असतील त्यांना जॉब मिळू शकतो, इलेक्ट्रिकल इंजिनियर असतील त्यांना जॉब मिळू शकतो. आणि त्याच्या पलीकडे जर एक 5-6 लाख रुपयाचं इन्कम पाहिजे असेल तर if I am not wrong तुम्ही हेल्पर म्हणून पण जाऊ शकता, क्रेनवरती काम करायचं त्याच्यावरती पण जाऊ शकता. हां, पण एक आहे की 2 ते 5 लाख रुपयामध्ये सॅलरी मिळतेच. ओके, मदतीस म्हणजे कमी शिक्षण असणाऱ्यांना. आता याच्यासाठी वेबसाईट कुठल्या आहे? तर ऑस्ट्रेलियामध्ये सर्वात पॉप्युलर वेबसाईट आहे सिक. ओके, नंतर तुम्ही विदेशामध्ये जॉब बघण्यासाठी इंडीडचा वापर करू शकता, लिंक्डइनचा वापर करू शकता. मायनिंग जॉब सर्च केला तरी तुम्ही गुगलमध्ये टाकलात मायनिंग जॉब सर्च म्हणून तरी तुम्हाला त्याच्यावरती संपूर्ण डिटेल मिळतील. मी लिंकसुद्धा देईन वेबसाईटच्या व्हिडिओच्या सेटिंगमध्ये, तुम्ही ते बघू शकता. नंतर करिअर माइन म्हणून जर गुगल केलं त्याच्यामध्ये सुद्धा त्या वेबसाईटला सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. आता इथे फसवणुकीची गोष्ट महत्त्वाची काय हे तुम्ही समजून घ्या. कुठल्याही गोष्टीमध्ये एजंट हे असणारच आहे, पण एजंटमार्फत फसवणूक 2 टप्प्याने होते. पहिली गोष्ट काय की तो माणूस फसवायलाच आलेला असतो की बाबा पेमेंट घेणार आहे आणि त्याचा उद्देशच नाही आहे आणि तो त्याची काय म्हणतात ना, कुठली ना कंपनी ती रजिस्टर असते ना कुठलं अकाउंट असतं किंवा काय नाही. आणि दुसरी फसवणूक अशा पद्धतीने होते, ॲक्च्युली फसवणूक म्हणता येणार नाही त्याला, ॲक्सिडेंटली किंवा काही म्हणू शकता, की तिथे सगळं रजिस्ट्रेशन आहे पण तुम्हाला घाई लागलेली आहे की नाही मला आजचं उद्याच करायचं आहे, जायलाच पाहिजे, तुम्ही 2 महिने सांगितला, 3 महिने सांगितलं, आणि मग आपण काय करतो की त्याच्यावरती तो भांडणाचा राग करतो आणि मग ती गोष्ट जी त्यांनी ठरवलेली असते कोणी जो तुम्हाला एजंट घेऊन जाणार आहे म्हणा किंवा ज्या कंपनीने, ती कंपनी पूर्ण करू शकत नाही. का तर त्याच्यावरती संयम हे सुद्धा असणे गरजेचं आहे. आता हे मी तुम्हाला कशावरून सांगतो, जर तुम्ही एशियन कंट्रीमध्ये आलात म्हणजे इंडियाच्या बाहेर कुठे आलात ना, तर कंबोडिया एक अशी डेस्टिनेशन आहे की जिथे तुम्हाला इंडिया, पाकिस्तान, नेपाळ, बांगलादेश इथून सर्व आलेले, इवन मलेशियामध्ये सुद्धा जे ज्यांना त्यांच्या एजंटने आश्वासन दिलेलं आहे की त्यांना युरोपला घेऊन जायचं आहे आणि ऑब्व्हियसली त्यांनी युरोपला घेऊन गेलेले आहेत. मी त्याचा समर्थन करत नाही, फक्त एक तुम्हाला माहितीसाठी व्हिडिओ देतोय. तर तिथे नेण्यासाठी मग काही जण जे काय म्हणतात ना, थोडेसे चांगले असतात म्हणा किंवा थोडेसे माहितीगार आहेत, ते कदाचित 3 महिने सांगून आहे ना एका वर्षात घेऊन पण जातील आणि खर्च पण करतात, हे पण मी बघितलेलं आहे. आणि आपल्या इंडियामध्ये तरी विचार करा की हुशार लोक आहेत, ओके, ते व्हॅल्यू करतात आणि त्याच्यानुसार, आणि ती अमाऊंट किती असते माहिती आहे, म्हणजे तिकडच्या पाकिस्तानीचा मी एका माणसाचा व्हिडिओ बघितलेला, त्याच्यामध्ये कमीत कमी ते 10 लाख ते 20 लाख रुपये तिकडचे पाकिस्तानी रुपीज ते लोक देतात त्यांना, आणि ते पूर्ण टूर आयोजित करतात आणि त्यांना युरोपला आणि इकडे तिकडे फिरवून नेतात. फक्त कसं आहे माहिती आहे, त्यांच्याकडे लॉजिक पण कमी असतं, कारण ते चुकीच्या मार्गाने जात असतात. आणि ते लॉजिक कशा पद्धतीने, जसं आता आपल्याकडे इंडियामध्ये आहे ना, जर तुम्ही हरियाणा वगैरे त्या साईडचे लोकं बघितलं, पंजाबमधले ना मोस्टली हरियाणा, तर ते लोकं तसे क्रेझी आहेत जाण्यासाठी अमेरिका. आणि हे माझं तर म्हणणं राहील काय माहिती आहे, जो इंडियात काय करू शकत नाही किंवा त्याचं स्किल डेव्हलप होत नाही तो बाहेर येऊन करू शकत नाही, कारण बाहेर भरपूर कठीण जग आहे, ते सिस्टीमनुसार चालतं, ते तडजोडीपासून चालत नाही. इंडियामध्ये तडजोड आहे, म्हणजे तुम्हाला वडापाव टाकायचा आहे स्टॉल तर काय कढई घेतली, तेल घेतली, बटाटे सामान घेतले की टाकलं सुरू, असं बाहेर करता येत नाही. बाहेर प्रत्येक गोष्टीला परवानगी आहे. ओके, तर मेन आपल्या पॉईंटवरती येऊया. ही फसवणूक म्हणजे एक तुम्हाला एक उदाहरण सांगायचं होतं, कारण फसवणूक दोन्ही पद्धतीची असू शकते. एक तर त्याच्या माणसाची फसवणूक असते आणि काही तुमच्याकडून पण चुकी होऊ शकते की त्या समोरच्या माणसाला जेवढं ओढता काम करता मग दुसरा ऑप्शन राहत नाही. हे असं उदाहरण तुम्ही समजू शकता की एका बाई तिचं चरित्र सगळं चांगलं आहे, पण तुम्ही त्याच्या चरित्रावरच संशय घेता का, तर तिला बाहेरच्या लोकांबरोबर बोलायला आवडतं. मग अशा माणसासोबत ती कशी तुम्हाला प्युरिटी देईल किंवा हे देईल, काय म्हणतात ते, तुम्हाला प्रूव्ह करेल की बाबा मी चांगलं शील आहे किंवा अशा पद्धती नाही करू शकत. तुम्ही तुमचा नजरिया बदलणं गरजेचं आहे. तुम्हाला ज्या गोष्टी आहेत त्याच्याशी, आणि हे सगळ्या गोष्टी अगोदर ठरवणं गरजेचं असतात. ओके, त्याच्यामुळे तुम्ही पहिली गोष्ट काय विचार करू शकता की त्यांच्या वेबसाईटवरती जे तुम्ही पेमेंट घेताय किंवा ते संपूर्ण माहिती दिलेली आहे का रजिस्ट्रेशनच्या बाबतीत, त्यांच्याकडे तो त्या खाणीचा रोजगार देणार आहेत त्याच्याबद्दल रिलेटेड कुठले प्रूफ्स आहेत का, एव्हिडन्स आहेत का, त्यांनी किती लोकांना अगोदर पाठवलेले आहेत, कशा पद्धतीने ते पाठवणार आहे. म्हणजे थोडक्यात काय, पूर्ण क्लिअरिटी पाहिजे. जितकी क्लिअरिटी जास्त असेल तितकं काय म्हणतात ना, फसवणूक होत नाही. त्याच्यानंतर ऑफरची म्हणजे जी सॅलरी तुम्हाला सांगितलेली आहे ती सॅलरी तेवढीच मिळणार आहे का, कारण ऑब्व्हियसली तुम्ही त्याच्यानुसार पैसे खर्च करायला जाणार कुठल्याच्यावरती पण. ओके, दुसरी गोष्ट, कोणते वर्क विजासाठी अगोदर पैसे द्यायचे नाही, हे सर्वात इम्पॉर्टंट आहे. वर्क विजाचे एजंटला कुठलेच पैसे द्यायचे नाही, कॅनडा, युरोप असो, अमेरिका असो, इव्हन दुबईसुद्धा असो. कारण तिथे काय होतं, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट करू शकता की बाबा रे मला तिथे पोचव, मी तुला त्या पद्धतीने देतो, वर्क नोट म्हणा, लीगल ॲग्रीमेंट म्हणा, तुमचा ॲडव्होकेट जसं सांगतो तशा पद्धतीने तुम्ही काम करू शकता. त्याच्यानंतर तिथे तांत्रिक व्यवस्थापन म्हणजे त्याचं तुमचं जे स्किलसाठी म्हणजे तुम्ही ज्या जॉबसाठी जाता त्या जॉबसाठी तिथे उपलब्धता आहे का, त्या गोष्टीची सुद्धा काळजी करा. आता याच्यामध्ये फायदा काय, तर फायदा म्हणजे काय, म्हणजे उच्च सॅलरी आहे. दुसरी गोष्ट, तिथे तुम्हाला प्रमोशनाची संधी मिळते, आंतरराष्ट्रीय ठिकाणी जॉब करता इंडियाच्या बाहेर, म्हणजे तुम्ही जे काही इन्कम घेऊन येणार आहे इंडियामध्ये ते टोटली टॅक्स फ्री आहे, त्याच्यावरती कुठलाही इन्कम टॅक्स आकारला जात नाही. त्याच्यानंतर नवीन कौशल्य आत्मसात करण्याची संधी मिळते तुम्हाला, शिकायला गोष्टी मिळतात. ओके, या सगळ्या गोष्टीमध्ये शिक्षणाची अट काय, तर इंजिनियर किंवा त्या मी तुम्हाला मगाशी बोललो भूमी अभिलेख काय भूविज्ञानातील पदवी आवश्यक आहे आणि वयाची अट आहे 18 ते 50 वयोगटापर्यंत. ओके, म्हणजे तुम्ही जाऊ शकता मॅक्स टू मॅक्स. त्याच्यानंतर आता इथे नुकसानसुद्धा आहे, जसं फायदा आहे तसं नुकसानसुद्धा आहे. तर नुकसान काय, हे एकदम धोकादायक काम असतं की त्याचमुळे तिकडे सॅलरी तुम्हाला जमिनीच्या खाली काम करायचं विचार करा. तुम्ही रील्स फक्त बघितला असाल किंवा ते कॉमेडी व्हिडिओ येतात त्याच्यामध्ये खाणीच्या कामाचं घालून सगळ्या इक्विपमेंट करतात, पण रिस्क पण तेवढंच असतं. म्हणजे जीव जायचा म्हणायला समुद्र, जसं ते काय बोलतात शिपवरती काम करतात ना, कमर्शियल शिपवरती, सेम त्या पद्धतीचं हे सुद्धा काम आहे. पण कमर्शियल शिपवरती थोडीफार इक्विपमेंट असतात सुद्धा. आता हे खाणीच्या आतमध्ये, जमिनीच्या आतमध्ये काम करणं म्हणजे इक्विपमेंट असली तरी तुम्ही तेवढ्यापर्यंत स्टेबल राहणं गरजेचं आहे, म्हणजे श्वासोश्वास ह्या सगळ्या गोष्टी. ओके, दुसरी गोष्ट काय, कुटुंबापासून दूर राहतं. ऑब्व्हियसली ज्यांना होमसिक असतील, घराच्या आठवण येत असेल तर त्यांना त्या गोष्टीमध्ये मन लागणार नाही. दुसरी काय, आरोग्याची समस्या, म्हणजे का तर आवाज, त्याच्यानंतर धूळ आली त्याच्यामध्ये, उच्च तापमान, ऑस्ट्रेलिया हॉट आहे सर्वात, हे लक्षात घ्या. आफ्रिका हॉट आहे काही भागामध्ये. ओके, आता याच्यासाठी विजा प्रोसेससाठी काय गोष्टी लागतात, तर पासपोर्ट आहे ऑब्व्हियसली, सर्टिफिकेट जॉब्स लागेल जे तुम्ही काय केलात आहे त्याच्याबद्दल, तुमचं मेडिकल टेस्ट सर्टिफिकेट लागेल. विजासाठी संबंधित वेबसाईटवरती त्या त्या देशाकडून, म्हणजे आता ऑस्ट्रेलियामध्ये जाते तर तुम्ही तिकडच्या विजासाठी कामाचा आपल्या जॉब्स ओके झाला की ते लोक तुम्हाला विजा वगैरे प्रोव्हाइड करतील. ओके, आता इंटरव्ह्यू काही काही देशामध्ये तुम्हाला तिकडची एजन्सी असेल तर ऑनलाईन इंटरव्ह्यू घेतील, पण शक्यतो तुम्हाला तिथे जाऊनच इंटरव्ह्यू देणं गरजेचं आहे. मेडिकल टेस्ट ही त्यांच्या कामाच्या स्वरूपानुसार असेल, कुठले काम कशा पद्धतीने असेल तसं. आणि विजा फी जर कोणाला तुम्हाला त्यांनी विजा दिला नसेल, त्यांच्याकडून मिळत नसेल, तर ती फी तुम्हाला तिकडच्या इमिग्रेशन एम्बेसीमध्ये तुम्हाला ती पे करावी लागेल तिथे विजा जाण्यासाठी. आता याची विजा फी आहे ना व्हॅरियस आहे, $150 ते $500 तुम्हाला USD, म्हणजे कमीत कमी इंडियामध्ये होतात 10,000 ते 35,000 रुपये खर्च येतो. मेडिकल टेस्टसाठी तुम्ही 7,000 ते 21,000 खर्च येईल. आणि डॉक्युमेंटेशन आणि ट्रॅव्हल खर्च तुमचा पकडा, म्हणजे तिकीट खर्च वगैरे काय 15 ते 35,000 रुपयांप्रमाणे होईल. हे ऑब्व्हियसली सर्व डिपेंड कशावरती असतं, तुम्ही कधी तिकीट अगोदर गोळा करता किंवा काय.
बघा, हे काम कठीण आहे, पण या कामामध्ये जे लवकर जातात त्यांची ऑब्व्हियसली सेव्हिंग चांगल्या प्रकारे होते. का सेव्हिंग प्रकारे आहे? कारण तुमचं जितक्या दिवस तिकडे कॉन्ट्रॅक्ट आहे तर तितक्या दिवस तुम्हाला हा सॅलरी कमवता येते आणि ऑब्व्हियसली त्याची व्हॅल्यू इंडियामध्ये भरपूर आहे. म्हणजे आजच्या घडीला पकडा ना, 2 लाख रुपये जरी महिना असेल तरी 24 लाख रुपये वर्षाला तो माणूस घरात घेऊन येतो आहे. आपल्या मुंबईसारख्या शहरामध्ये जरी कोणी 10वीच्या नंतरसुद्धा जरी जॉब करायचा म्हणाला किंवा 12वीच्या नंतर, तरी एवढी सॅलरी महिन्याला आणू शकत नाही. ओके, तर हा बघा, पण ड्रॉबॅकसुद्धा लक्षात घ्या, कारण ड्रॉबॅक सर्वात इम्पॉर्टंट आहे. ते तुम्ही समजून त्याचा रिस्क घेऊन ह्या सगळ्या गोष्टी करा. मी असं म्हणत नाही चुका आणि चुका सर्वात इम्पॉर्टंट, जो तुम्हाला घेऊन जाणार आहे त्याच्यावरती संपूर्ण डिपेंड असेल की तो कशा पद्धतीने काम करतो. आणि सगळ्या गोष्टी ॲग्रीमेंट्सनी आणि बाकीचे इतर टर्म कंडिशननुसार दोघांना एकमेकांना ग्राह्य राहतील अशा पद्धतीने कामकाज करा. Thank you so much.